चाळीसगाव तालुक्यात विहीर मंजुरीसाठी शेतकऱ्यांकडून पैसे घेणे चांगलेच भोवले. पंचायत समितीचे तीन कर्मचारी कार्यमुक्त तर सात तांत्रिक सहाय्यक यांना बीडीओंची कारणे दाखवा नोटीस. मनरेगा मार्फत विहीर सोबतच अभिसरण अंतर्गत पेवर ब्लॉक कामांमध्ये कोट्यवधीचा भ्रष्टाचार करणाऱ्यांवर गुन्हे दाखल होणार. लोहिया मंत्री, पंचायत राज समिती अध्यक्ष यांच्यासह मनरेगा महासंचालक, आयुक्त यांच्याकडे आमदार चव्हाण करणार लेखी तक्रार. कोट्यवधीच्या घोटाळ्यात बडे मासे अडकण्याची शक्यता. काही दिवसापूर्वी चाळीसगाव मतदारसंघाचे आमदार मंगेश चव्हाण यांनी पंचायत समितीमधील मनरेगा कक्षातील कर्मचारी यांनी तालुक्यातील चार हजार सिंचन विहीर मंजुरी व बिले काढण्यासाठी गोरगरीब शेतकऱ्यांकडून प्रत्येकी वीस ते तीस हजार रुपये घेतले असल्याचा आरोप करत तक्रारदार शेतकऱ्यांसह पंचायत समितीला धडक दिली होती. तसेच पैसे कमविणाऱ्या कर्मचारी यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांची पोलिसांमार्फत चौकशी करण्याचे सांगत ज्या शेतकऱ्यांकडून पैसे घेण्यात आले आहे त्यांनी तक्रार करण्यासाठी पुढे येण्याचे आवाहन केले होते. शेतकऱ्यांकडून पैसे वसुली या कर्मचाऱ्यांना भोवले असून आमदार मंगेश चव्हाण यांच्या आक्रमक पवित्र्याची दखल घेत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अ अ शेख यांनी मनरेगा कक्षातील राहुल आहिरे, विलास पाटील, संदीप रणदिवे या चार कर्मचाऱ्यांना कार्यमुक्त करून जळगाव येथे हजर होण्याचे आदेश दिले आहे. तसेच मनरेगा कक्षातील तांत्रिक सहाय्यक राज पाटील, राकेश पाटील, राहुल पाटील, प्रसाद चौधरी, पंकज तायडे, धीरज मराठे, विष्णू महाले या सात तांत्रिक सहाय्यक यांना नोटिसा काढल्या आहे. सदर पत्रात गटविकास अधिकारी यांनी सदर कर्मचारी यांना यापूर्वी देखील दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस ते तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी बैठक घेऊन सूचना दिल्या होत्या. मात्र तरी देखील त्यांनी आपल्या वर्तनात सुधारणा केली नसल्याची गंभीर बाब नमूद केली आहे. सिंचन विहिरीसोबत अभिसरण अंतर्गत गावागावांमध्ये बसवण्यात आलेले पेवर ब्लॉकची कोट्यावधीची कामे गेल्या दोन वर्षात मंजूर करण्यात आली असून या कामांमध्ये भ्रष्टाचार व अनियमितता झाला असल्याची चर्चा मोठ्या प्रमाणात तालुक्यात आहे. यात सहभागी असणारे तत्कालीन गट विकास अधिकारी व मनरेगा कक्षातील कर्मचारी आता आमदार मंगेश चव्हाण यांच्या रडारवरती आहे. पंचायत समिती मार्फत मनरेगा अभिसरण अंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस, दोन हजार चोवीस पंचवीस या दोन वर्षात मोठ्या प्रमाणात सिमेंट रस्ते, पेवर ब्लॉकची कामे मंजूर केली गेली आहेत. या कामाच्या मंजुरी व बिल काढण्याच्या प्रक्रियेत पंचायत समितीचे त्यावेळचे गटविकास अधिकारी व मनरेगा विभागातील कंत्राटी कामगारी यांनी संगनमताने व आपल्या अधिकाराचा गैरवापर करत मोठी अनियमितता केल्याचा तसेच मंजूर कामे निकृष्ट दर्जाचे झाले असल्याची तक्रार आमदार मंगेश चव्हाण यांच्याकडे प्राप्त झाल्या आहेत. विशेष करून काम अपूर्ण असताना देखील कुशल बिले रेकॉर्ड करणे, ग्रामरोजगार सेवक यांच्या सही शिवाय मस्टर मागविन मागविणे व मस्टर काढणे असे प्रकार झाले आहेत. तसेच अंदाजपत्रकापेक्षा कमी व निकृष्ट दर्जाचे काम झाले असताना देखील पंचायत समिती गटविकास अधिकारी व संबंधित मनरेगा कक्षातील सहाय्यक कार्यक्रम अधिकारी, तांत्रिक सहाय्यक यांनी कुशल अकुशल रेकॉर्ड बिल करून पाठवले आहेत. हा अनेक कोट्यावधीचा अफार असून विहीर सोबत या प्रकरणात देखील चौकशी होऊन गुन्हे दाखल होणार आहेत. तसेच यात बडे मासे देखील अडकणार असल्याचे संकेत मिळत आहे. याबाबत आमदार चव्हाण हे या अभिसरण घोटाळ्याच्या संदर्भात मंत्री भरत गोगावले, विधानसभा पंचायत समिती अध्यक्ष संतोष दानवे यांच्यासह मनरेगा महासंचालक, मनरेगा आयुक्त, जळगाव जिल्हाधिकारी व जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे कामाची उच्चस्तरीय चौकशी करण्यासाठी लेखी तक्रार करणार आहेत. आमदार चव्हाण यांनी यापूर्वी कन्नडगात स्टिंग ऑपरेशन, गुटख्याचा ट्रक पाठलाग करून आरटीओ कडून वाहन चालकाची होणारी पिळवणूक याबाबत देखील आवाज उठविला होता. त्यावेळी संबंधित दोषी अधिकारी, कर्मचारी यांच्यावर निलंबनाची कारवाई देखील झाली होती. सिंचन विहीर मंजुरी हा शेतकरी संबंधित विषय असून आमदार चव्हाण यांची शेतकऱ्यांविषयी असलेली असलेला जिव्हाळा पाहता या प्रकरणात देखील ते शेतकऱ्यांना न्याय मिळवून देतील व दोषींवर कारवाई होईपर्यंत थांबणार नसल्याचे चित्र सुद्धा दिसत आहे. CNI Maharashtra न्यूज साठी संपादकीय वृत्त.